नाशिक विजय ममता या थिएटरला रघुवीर हा चित्रपट बघण्याकरता रसिक प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. विशेष म्हणजे दुपारच्या शोनंतर सायंकाळी साडेपाच वाजता दिव्या ॲडलॅब त्रिमूर्ती चौक या ठिकाणी देखील शेकडो समर्थ भक्तांनी हा चित्रपट बघितला आणि त्यातील काही प्रेक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या. सदरच्या बातमीचे चित्रीकरण आणि संकलन मकरंद जोशी यांनी केले असून लोकसाक्ष या वृत्तवाहिनीने हे सर्व माध्यमातून पोहोचवले आहे. बघूया विशेष वृत्तांत.
नमस्कार, मी सूरज चव्हाण, Loksaksha News मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. रघुवीर चित्रपटाचा आजचा तिसरा दिवस आणि आज परत आलोय आपण विजय ममता या थिएटरला आणि आज देखील आपण बघू शकतो की प्रेक्षकांची गर्दी तशीच आहे आणि त्याच पद्धतीने प्रतिसाद मिळतोय. आपल्यासोबत काही प्रेक्षक आहे, आपण त्यांना विचारूया की चित्रपट त्यांना कसा वाटला. सर, काय सांगाल?
अ, श्रीराम नमस्कार. मी हरिभक्तपरायण उदयराज दीनानाथजी गंधे. अ, खूप उत्तम अ, समर्थ रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अ, सगळ्यांचे मनपूर्वक अ, अभिनंदन करतो की उत्तरोत्तर अजूनही व्यवस्थित रेखाटण्याचा प्रयत्न होऊ शकला असता.
धन्यवाद, धन्यवाद. अ, आपण काय सांगाल? खरं तर दोन अडीच तासाच्या या चित्रपटामध्ये समर्थांची ओळख होणं अशक्य असतं, परंतु ते कुठेतरी एक प्रयत्न केलेला आहे. कसं वाटलं चित्रपट?
खूप छान होतं सादरीकरण, खूप छान होतं आणि सगळं म्हणजे त्यांचं जे जीवनचरित्र चांगलं रेखाटण्याचा प्रयत्न केलाय.
ह्याच्यामुळे समर्थ कळाले आणि समर्थांचं चरित्र कळाल्यामुळं बाकीच्या लोकांना त्यांची माहिती झाली आणि त्यांच्यापासून आम्हाला खूप काही नवीन शिकायला भेटलं. आपलं शरीर कसं हे करायचं आणि नामजप कसा करायचा ह्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला आणि खूप छान पिक्चर होता. जे काढणारे त्यांनाही धन्यवाद.
कसं वाटलं?
खूप छान होता पिक्चर, एक चांगलाच वाटला, काही शिकायला पण भेटलं, स्वामीची कशी सेवा करावं ते पण समजलं.
पिक्चर अतिशय सुंदर आणि छान होता आणि आजकाल ह्याच पिक्चरची सगळ्या अगदी लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत असेच पिक्चर बघण्याची गरज आहे. खरोखर खूपच सुंदर पिक्चर.
याच्यातून खऱ्या अर्थी स्वातंत्र्याच्या चळवळी तेव्हा कशा चालू होत्या ते समजतं आणि दासबोधांनी तो दासबोध ग्रंथ कसा जपला पुढे त्यांच्या शिष्यांनी, त्याचं पण थोडीशी माहिती मिळते.
लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी खूपच छान आहे. समर्थांचे खूपच चांगलं आहे.
सर, आपल्याला कसं वाटलं चित्रपट?
चित्रपट हा अतिशय चांगला निर्माण केलेला आहे आणि खरोखर आपली संस्कृती आणि आपला संस्कृती आणि आपली जी काही पूर्वीचा इतिहास आहे आणि समर्थ रामदासांचं जे काही कार्य आहे ते सर्व जनतेसमोर आणलंय, हे निश्चितच खरोखर चांगलं आहे.
जय जय रघुवीर समर्थ.
सदा सर्वदा देवसन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. हे आज पुन्हा एकदा सगळ्यातलं रामतत्व खूप खूप जाणवलं आणि रामराया आपल्या आजूबाजूला आहे हे जाणवलं.
रामदास स्वामींबद्दलचा इतिहास किंवा हिंदू संस्कृती किंवा आपले जीवनमान किंवा हे कसं असावं याबद्दलचं हे प्रबोधन अ, फारच छान आहे. प- पिक्चरच्या मार्फत तुम्ही सांगितलं तसं हे याचे अजूनही जास्त प्रसारण व्हावं आणि लोकांमध्ये जागृती होणं आजच्या काळात खूपच आवश्यक आहे.
जय जय रघुवीर समर्थ. आज हा जो रघुवीर स रघुवीर नावाचा चित्रपट बघण्याकरता आज आम्ही आलो होतो, तो बघितल्यानंतरच्या पहिल्या प्रतिक्रिया अशा आहेत की आजचा जो काळ आहे या काळाला धरून पुन्हा समर्थ आपल्या डोळ्यासमोर आणि सगळ्यांच्या नसानसामध्ये आले पाहिजेत आणि सगळ्यांना पुन्हा तीच नवीन चेतना आणि नवीन जागृती या समाज प्रा माध्यमाच्या आणि या सिनेमाच्या माध्यमातून मिळते. मी दिग्दर्शकांचे, संपूर्ण कलाकारांचे, या सगळ्या टीमचे खूप खूप अभिनंदन करतो. आजच्या या नवीन तरुण पिढीला आदर्श काय आहे हे काहीच कळत नाही आहे. नक्की कुणाचा आदर्श घ्यायचा? राजकारण्यांचा घ्यायचा, पुर पुढाऱ्यांचा घ्यायचा, नेत्यांचा घ्यायचा किंवा अन्य कुणाचा घ्यायचा? तर आज समाजाच्या मितीला, समाजाच्या पुढे खूप चांगला आणि उत्तम आदर्श काय असावा, कशा पद्धतीने कार्य करावं याचं उत्तम कौशल्य म्हणजे समर्थ रामदास आहे. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आपण प्रस्तुत केलेलं आहे. आम आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मला सिनेमा खूप आवडला. मी पहिल्यांदा समर्थांचं पाहिलेलं. मला एकदम आवडलं, कारण की त्यात एकदम इंटरेस्टिंग गोष्टी होत्या.
जय जय रघुवीर समर्थ हा जो सिनेमा आहे मला खूप आवडला, म्हणजे त्याच्यातून खूप इन्फॉर्मेशन मिळाली. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. आम्ही आत्ताच रघुवीर सिनेमा बघून बाहेर आलेलो आहोत आणि रिव्ह्यू आम्हाला खरंच पिक्चर सिनेमा हा खूप आवडलेला आहे. फक्त एवढं आहे की आता आम्ही एक्सपेक्ट करतोय की थोडंसं डिटेलमध्ये आणखीन समर्थांबद्दल लोकांपर्यंत पोहोचवावं. तीन तासात त्यांना जेवढं सांगता आलं तेवढं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, पण बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या अजूनही समर्थ भक्तांपर्यंत पोहोचू शकतात. तर त्याबद्दल आम्ही फक्त आता एक्सपेक्ट करतो की आणखीन काहीतरी नवीन आम्हाला त्या संदर्भात पाहायला मिळेल. जय जय रघुवीर समर्थ.
हा पिक्चर अतिशय उत्तम आहे. ह्या आत्ताच्या पिढीला एकदम प्रेरणादायी आहे, जे बरेच जणांना आपल्याला माहिती नाही. पुस्तक वाचनाची लोक कंटाळा करतात, पण मूवी पाहून आत्ताची जनरेशनही ते पाहेल आणि शिकेल. त्यामुळे अत्यंत उत्तम खूप छान पिक्चर आहे, मलाही देखील आवडला. जय जय रघुवीर समर्थ.
अतिशय सुंदर सिनेमा आहे, अतिशय अप्रतिम आहे. पूर्णतः आपण सोळाव्या शतकातच जातो आणि अतिशय प्रेरणादायी आहे. मुलं ॲक्च्युली खरंच मुलं पुस्तक वाचणं वाचायला हल्ली वेळ मिळत नाही, पण सिनेमामधून प्रत्यक्ष बालपणापासून अगदी पूर्ण आयुष्य दाखवलेलं आहे आणि ते अतिशय सुंदर. आपण अगदी खुर्चीला खिळून बसतो, पुन्हा पुन्हा बघावा असा हा सिनेमा आहे.
जय रघुवीर समर्थ.
आजच्या युगामध्ये जे नव नवनवीन तरुण आहेत त्यांच्यासाठी काहीतरी बोध घेण्यासाठी हा चित्रपट अतिशय खूप छान आहे.
जय जय रघुवीर समर्थ. अप्रतिम असा रघुवीर मूवी आम्ही सहकुटुंब, सहपरिवार, मित्रपरिवाराबरोबर बघितला. खूप दिवसानंतर एक आगळावेगळा मूवी आम्ही बघितला. रामदास स्वामींवरती एवढा सुंदर पिक्चर आदित्य क्रिएशन आणि डायनॅमिक प्रोडक्शनने बनवला. पिक्चरचं डायरेक्शन खूप सुंदर आहे, पिक्चरचं म्युझिक खूप सुंदर आहे आणि सर्वात महत्त्वाचं की समर्थांचे जे विचार आहेत, समर्थ म्हणजे विचार, समर्थ म्हणजे ताकद, समर्थ म्हणजे सर्व काही, जे सोळाशे सोळाशेव्या वर्षी समर्थांना कळालं, पण बघता बघता आज आपण जे जगतोय, आत्ताची जी पिढी आहे, या पिढीने हा पिक्चर जरूर बघावा. मी एक प्रेक्षक म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना विनंती करतो की तुम्ही सहपरिवार सहकुटुंब हा मूवी बघा. पिक्चर खूप सुंदर आहे, मोटिवेशनल आहे आणि पिक्चरमधनं खूप सु शिकण्यासारखं आहे. तर संपूर्ण टीमचं, प्रोड्युसरचं, सर्वांचं, कलाकारांचं मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद देतो.
समर्थ विचारांची खरी गरज आजच्या काळात सर्वात जास्त पाहिली जाते. ती समर्थांच्या विचारांची गरज पूर्ण करण्यासाठी हा सिनेमा एकदम सक्षम आणि छान आहे. या सिनेमातून समर्थांचं जीवन तर सांगितलेलं आहे, पण समर्थांचे विचार, समर्थांचा दासबोध हा समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप छान प्रयत्न केला गेला आहे आणि समर्थांचा प्रयत्नवाद या सिनेमातून आपल्याला दिसतो. तर आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने हा सिनेमा पाहावा, आपल्या मुलांनाही दाखवावा, किंबहुना शाळांमध्ये तसेच कॉलेजेसमध्येही हा सिनेमा दाखवला जावा. इतका उत्कृष्ट सिनेमा बनवला गेलेला आहे.
मी हा रघुवीर हा सिनेमा मी माझ्या संपूर्ण कुटुंबासह पा पाहायला आलो आणि आज जे समाजामध्ये क्षात्र तेज जे कमी झालेलं आहे आणि ज्याच्यामुळे आपण ह्या सर्व प्रॉब्लेम्सला फेस करतो आहोत आणि जे समर्थांनी क्षात्रतेज निर्माण करण्यासाठी की त्यांच्याही काळामध्ये यवनांचे ज्या अत्याचार चाललेले होते ते पाहिल्यानंतर लहानपणापासूनच डोक्यात स्फुल्लिंग पेटलं आणि त्या यवनांचा नाश करण्यासाठी बलोपासनाचा जो मंत्र दिला आणि तरुणांमध्ये बलोपासना वाढावी याच्यासाठी त्यांनी गावोगाव मारुती मंदिर स्थापन केलेत. लोकांना क्षात्रतेजाबरोबर त्यांचं ब्राह्मतेजही त्यांनी डेव्हलप करून समाजाची व्यवस्थित घडी त्यांनी निर्माण केली. आणि एवढं सर्व आयडिओलॉजी एका दोन तासाच्या पिक्चरमध्ये बांधण्याचं जे अत्यंत कठीण असं जे शिवधनुष्य होतं ते शिवधनुष्य या दिग्दर्शकांनी आणि पटकथा नायकांनी साकारलेलं आहे. आणि एवढंच नाही तर याच्यामध्ये समर्थांची भूमिका करणारे हिरो आणि त्याच्याबरोबर उद्धव असतील, कल्याण असतील, ते सर्व कलाकारांचंही खरोखर मनापासून मी आभार मानतो की ते ते स्वतः त्या पद्धतीने जीवन जगलेले आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून रघुवीर हा पिक्चर खरोखर ज्याला वाटतंय की समाज फक्त घरात बसून आईस्क्रीम खाता खाता टीका करणं हे फार सोपी गोष्ट आहे, पण जर क्षात्रतेज आणि ब्राह्मतेज आपल्या मुलांमध्ये निर्माण करायचं असेल तर सर्वांनी आपल्या कुटुंबासह आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर हा रघुवीर पिक्चर सर्वांना दाखवा अशी. आणि एवढंच नाही तर मी शाळा संस्थाचालक यांनाही विनंती करतो की त्यांनीसुद्धा आपल्या सर्व मुलांना हा पिक्चर पाहायला नक्की पाठवा, नक्कीच चांगला बोध होईल. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थांचे विचार आजच्या अ, चित्रपटामुळे आम्हाला पाहायला मिळाले. समर्थांचं जीवनचरित्र किती खडतर होतं या चित्रामध्ये चित्रपटामध्ये पूर्ण दाखवलेलं आहे. आणि समर्थांचा दासबोध ग्रंथ जो आहे तो खरोखर जीवन जीवन कसं जगायचं त्या दासबोध ग्रंथामध्ये पूर्ण त्याचं विवरण केलेलं आहे. तरी स सर्वांनी हा चित्रपट अत्यंत अ, गर्दी करून बघायला पाहिजे. त्याची खूप गरज आहे आज काळात. आजच्या काळामध्ये हा चित्रपट बघा आणि दासबोध ग्रंथ वाचा, त्याचा अभ्यास करा.
तर आज देखील नेहमीप्रमाणे अ, प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला लाभताना दिसतो. या ठिकाणी विजय ममता थिएटर असेल, सिडकोमध्ये अ, दिव्या ॲडलब असेल, प्रचंड अ, उत्साह या प्रेक्षकांना आपल्याला बघायला मिळतोय. नवे नवे अ, दासबोधाची कुठेतरी ओळख, समर्थांची ओळख या माध्यमातून होते. आणि परत एकदा मी आवाहन करतो की बाबा आपण देखील सहकुटुंब सहपरिवार येऊन अ, हा चित्रपट बघावा आणि नेमकं समर्थ रामदास कोण आणि समर्थांचं चरित्र काय हे जाणून घ्यावं. Thank you so much.